महावितरणाचे तांत्रिक कर्मचारी गायकवाड यांच्या कामाचं ग्रामस्थांकडून कौतुक. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथे कार्यरत असलेले वायरमन म्हसाळ यांची बदली झाल्यानं त्या जागेवर नव्यानं रुजू झालेले महावितरणाचे तांत्रिक कर्मचारी म्हणून वायरमॅन दिनेश गायकवाड हे रुजू झाले. त्यांना येऊन फक्त एक महिना झाला. या एक महिन्यामध्ये गायकवाड यांनी प्रथमतः गावाचा सर्वे केलाय. गावामध्ये किती विद्युत रोहित्र ट्रान्सफॉर्मर आहे, कोणती लाईन कोणत्या विद्युत रोहित्रावर आहे याची देखील तपासणी केली. त्यानंतर गाव वस्ती शाळा येथे गेल्या कित्येक वर्षांपासून पक्ष्यांच्या फांद्या लोंबकळत असल्यानं अनेक वेळा रात्री अपरात्री गावातील विद्युत पुरवठा खंडित होत होता. त्यामुळे नागरिक हैराण झाले होते. ही बाब लक्षात घेऊन प्रथमतः दिनेश गायकवाड यांनी या वृक्षांच्या फांद्यांची जी अडचण होती ती आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं दूर केली. ज्या ज्या ठिकाणी खंडित पुरवठा होत होता त्या ठिकाणी जीर्ण झालेल्या विद्युत तारा काढून नवीन तारा टाकण्यात आल्या. डीपी मेंटेनन्स याकडे लक्ष देऊन या डीप्यांचं देखील काम करून हा वीज पुरवठा प्रथम सुरळीत केला व नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त केलं. गावामध्ये आकडाधारकांची संख्या लक्षात घेता यावर उपाययोजना म्हणून संबंधित तालुका अभियंता सुनील राऊत यांच्याशी विजेची चोरी कशी थांबवता येईल याबाबत चर्चा करून राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गायकवाड यांनी गावात सध्या ओव्हरहेड बॅच कटआउट टाकण्याचं काम सुरू केल्यानं आता खऱ्या अर्थानं जी वीज चोरी होत होती ती आता थांबणार असल्यानं आता वीज चोरी बहादरांना विजेचा मोठा झटका दिलाय. याशिवाय घरात असलेलं बंद मीटर देखील नवीन दिसणार आहे. त्यामुळे आकडे टाकून जी वीज चोरी होत होती ती देखील थांबणार आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून विजेचे प्रलंबित असणारे प्रश्न महावितरणाचे तालुका अभियंता सुनील राऊत हे याबाबत गायकवाड यांना लागणारी मदत करत असल्यानं त्यांच्या माध्यमातून एबी स्विच अकरा केव्ही मंजूर झाल्यामुळे विजेच्या समस्या आता तरी कमी होणार आहे. त्यामुळे सध्या गावांमध्ये काम चालू असून सकाळी दहा ते पाच यावेळी विद्युत पुरवठा खंडित होत असला तरी नागरिकांची विजेची समस्या मिटणार असल्यानं गावातील वाडी वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांनी दिनेश गायकवाड व सहकारी शुभम कोल्हे यांचं कौतुक केलं आहे. न्यूज फिफ्टीन मराठीसाठी प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.